आणि मी 6 वर्षापूर्वी हा बाग लावलेला आहे. या बागेतून उत्पन्न पूर्णतः 30 लाखाचं झालेलं आहे. त्याच्या गेल्या वर्षीचा हिशोब जर मला 34.5 लाखाचा झालेला आहे आणि वरवर जास्त झाडं चालू होऊ लागलेली आहेत आणि पूर्ण 1200 झाडं ज्यावेळेस चालू होतील त्यावेळेस मी 40 लाखाचं उत्पन्न गाठण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि यामध्ये मी एक वर्षामध्ये आता पुढील येणाऱ्या 40 लाखाचं उत्पन्न काढणार आहे. यासाठी मी आतापर्यंत जवळजवळ 5-5.5 लाख रुपये खर्च केलेला आहे. आता त्या खर्चाची विभागणी जर केली तर शेणखत मी 1.5 लाखाचं टाकलेलं आहे. आता ह्याला पूर्णतः आळे पद्धतीने आळे केलेले आहे, तर मजुरांनी पूर्ण खत टाकलेलं आहे आणि यावर गवताचं जे नियोजन आहे ते तणनाशकाचा वापर केला आहे, फवारण्या केलेल्या आहेत. आणि हे जी काही आमचे कृषी सहाय्यक सोनोतीकर साहेब मार्गदर्शन करतील, तसेच आमचे जे मित्र आहेत अक्षय मस्के त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे ज्या बागेचं पूर्णतः कसा फुलवायचं आणि पुढं कसं जायचं हे पूर्ण मी प्रयत्न केलेला आहे आणि करणार आहे.
इतर शेतकऱ्यांना, बीड जिल्ह्यातील इतर शेतकऱ्यांना काय आव्हान असेल?
आणि हा इतर शेतकऱ्यांना एकच आव्हान असेल की बाबा कुठल्याच नाही ह्या लिंबू फळबागेसाठी असो अगर इतर कुठल्याही फळबागेसाठी असो, शेतकऱ्यांनी पूर्णतः आधी अभ्यास करायचा आणि नंतरच ह्या क्षेत्रात उतरायचं, यशस्वी व्हायला काहीही वेळ लागणार नाही. काही शेतकरी म्हणतात शेती परवडत नाही, त्या शेतकऱ्याला एकच आव्हान सांगण्यात येत आहे की बाबा आत्महत्या करण्यासाठी जे आपण प्रवृत्त होतो, आत्महत्या न करता आपण शेतीमध्ये वेगवेगळ्या टेक्निकने त्यावर प्रॅक्टिस करायची आणि प्रॅक्टिस करून प्रयत्नाला यश येत असतं आणि प्रयत्नाला यश येऊन आता मी सांगितल्याप्रमाणे कसं विरुद्ध दिशेने चालायचं, मार्केटचा प्रवाह कसा आहे आणि हवामानाचा कल कसा आहे या पूर्ण अभ्यास करून आपण जर शेती केली तर 100% यशस्वीने यश पूर्ण शिखर प्राप्त करू शकतो. परंतु हे अशा चुकीच्या मार्गाला न जाता पूर्णतः अभ्यास करून या मार्गाला शेतकऱ्यांनी यावं आणि स्वतःची उपजीविका भागवावी.
मी शेतकऱ्यांना एवढंच सांगू शकतो की बाबा कृषी विभागाकडून MREGS आणि भाऊसाहेब फुंडकर अशा दोन योजना फळबाग लागवडीसाठी 100% अनुदानावर उपलब्ध आहेत. आता जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी साहेब आणि तालुका कृषी अधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी या शेतकऱ्यांना वेळोवेळी भेटून यांना MREGS मधून लागवड करण्यास प्रवृत्त केलं. त्यातून त्यांनी ही लिंबाची बाग यशस्वी करून दाखवली. यात माझा थोडा का होईना खारीचा वाटा आहे, पण ही जी काय मेहनत आहे ही पूर्णतः शेतकऱ्यांनी करून हे शिखर गाठलेलं आहे. आणि याबाबत इतर शेतकऱ्यांनाही सांगू शकतो की शशिकांत इंगोले यांचं हे करून, म्हणजे शशिकांत इंगोले यांचं अनुकरण करून आपल्या शेतात फळबाग लागवड करावी. आणि वेळोवेळी कृषी विभाग तर त्यांना मार्गदर्शनाला आहेच, पण त्यांनी स्वतः फळबागेचा मार्ग धरून आपल्या शेतातून लाखो रुपयांचं उत्पन्न घ्यावं या असं मी शेतकऱ्यांना आवाहन करतो.